राठोड यानं जो फॉर्म विड्रॉल केला आहे आणि इलेक्ट्रिक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं आहे की मी अपक्ष फॉर्म भरला होता, अपक्ष काढलेला आहे. त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला नसून समनक जनता पार्टीच्या नावानं हा फॉर्म भरलेला होता आणि विड्रॉलमध्ये सुद्धा समनक जनता पार्टी आहे. पहिला मुद्दा म्हणजे तो स्पष्ट आणि स्पष्ट खोटा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की त्यानं पक्षासोबत तर गद्दारी केलीच केली आहे, पण समाजाचा मान सन्मान स्वाभिमान सुद्धा त्यानं दलाली करून विकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्टीच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की ज्याही पार्टीवाल्याने किंवा ज्याही पक्षावाल्याने हा उमेदवार फोडला असेल, त्याचा विड्रॉल केला असेल, याचे परिणाम स्वतः रविकांत राठोडलाही भोगावे लागणार आहेत आणि त्याबरोबर ज्या पार्टीनं याचा विड्रॉल केले त्या पार्टीलाही याचा परिणाम भोगावे लागणार आहे. कारण आम्ही 25 वर्षापासून चळवळीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान आणि सन्मान हिस्साची OBC, SC, ST, DNT, VJNT ह्या सर्व समाजाची 85% OBC समाजाच्या हक्कासाठी लढत आहोत. आणि आज ज्या उमेदवारानं स्वतः दलाली करून पक्षाशी हात मिळवणी करून पक्षासोबत गद्दारी केली आणि समाजासोबत सुद्धा गद्दारी केलेली आहे, याला समाज सुद्धा कदापि माफ करणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणाने तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये समनक जनता पार्टीची आणि यातील चळवळीची काय ताकद आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 100% दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
माघार घेतली आणि त्या माघार घेण्याचा पार्टीच्या वतीने किंवा पार्टीचा जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे त्यांना पक्ष कधीही माफ करणार नाही, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जी काही मुलाखत त्यांनी दिली, आता तुम्हाला ते पत्रक आम्ही देणार आहोत, त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की मी अपक्ष उभा होतो, म्हणजे धादांत खोटा बोलण्याचं काम रविकांत राठोड काल करत होते. जेव्हा की रिटर्निंग ऑफिसरने जे माघार घेण्याच्या उमेदवारांच्या यादी ज्या वेळेला बाहेर काढली आहे त्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या नावाच्या समोर समनक जनता पार्टी अशा पद्धतीचा पक्षाचा उल्लेख आहे. याचा अर्थ ते अपक्ष उमेदवारी त्यांची नव्हती, तर ती उमेदवारी समनक जनता पार्टीच्या वतीने त्यांना देण्यात आली होती. आणि मग समोर जाऊन ते असं म्हणतात की समाजातील काही वरिष्ठ लोकांसोबत आम्ही चर्चा केली, बोललो आणि म्हणून मग पंकजाताई मुंडेंना आम्ही समर्थन दिलं. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी त्यांनी पोहरागड हे या देशातील बहुजनांचं श्रद्धेचं स्थान आहे आणि पोहरागडच्या महंतांसोबत मी चर्चा करून पाठिंबा दिला असं त्यांनी म्हटलं. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षणाच्या विरोधात जो पक्ष असेल त्या पक्षाला कुठल्याही प्रकारचं समर्थन देण्याचं कारण नाही, अशी भूमिका ही समनक जनता पार्टीची मुळामधलीच आहे. म्हणजे इथला SC, ST, DNT, VJNT, OBC आणि मायनॉरिटी हा 85% जो वर्ग आहे देशामधला, त्या 85% जनतेच्या हिताच्या विरोधात जो पक्ष निर्णय घेत, ज्या ज्या पक्षाची भूमिका असेल, निश्चितपणा त्या भूमिकेचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहे. आणि म्हणून पोहरागडचे जे काही महंत आहेत किंवा धर्मगुरू आहेत, तर ते सुद्धा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही. जाणीवपूर्वक रविकांत राठोडांनी त्या ठिकाणी पोहरागडच्या महंतांना आणि पोहरागड जे काही पवित्र स्थान आहे त्याला सुद्धा बदनाम करण्याचं काम केलेलं आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.